लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
वलांडी जवळगा रोडवर ST बस व ट्रॅक्टरची समोरासमोर धडक, जीवितहानी मात्र नाही. देवणी तालुक्यातील वलांडी जवळगा रोडवर ST बस व ट्रॅक्टरची समोरासमोर धडक होऊन अपघात झाल्याची घटना 19 मार्च रोज मंगळवारी 11 वाजता घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की, वलांडी जवळगा रोडवर उसाने भरलेला ट्रॅक्टर क्रमांक MH 11 U 5958 व ST बस क्रमांक MH 20 BL 3914 या वाहनांची समोरासमोर धडक झाली. या अपघातात बस चालकास मुक्कामार लागला असून डोक्यात काचेचा तुकडा लागला आहे. ST बसमध्ये एकूण 10 प्रवासी होते. या अपघातात ST बसचे 50,000 रुपयांचे नुकसान झाले असून ट्रॅक्टरचे 40,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. सुदैवाने या अपघातात जीवितहानी मात्र टळली आहे.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE channel subscribe करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.